कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी संविधान विरोधात वक्तव्य केल्याने आमदार शशिकला जोल्ले सह भाजप कार्यकर्ते वतीने निपाणीत साखळी मोर्चा. राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी इतर समाजाला आरक्षण देत असताना संविधान बदलण्याची भाषा करून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. त्यामुळे काँग्रेस सरकारने दलित समाजावर घोर अन्याय करत असून उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी आपले विधान त्वरित मागे घेऊन दलितांची माफी मागावी, अन्यथा राज्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आमदार शशिकला जोल्ले यांनी दिला. येथील छत्रपती धर्मवीर संभाजी चौकात निपाणी भाजपच्या वतीने काँग्रेस सरकार विरोधात मानवी साखळीसह डी के शिवकुमार यांच्या पुतळ्याचे दहन करून आंदोलन करण्यात आले. आमदार जोल्ले पुढे म्हणाल्या, अधिवेशन सुरू असताना सभापतींनी भाजपच्या आमदारांना निलंबित करून त्यांना त्यांच्या अधिकारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. एस सी एस टी समुदायाचा निधी गॅरंटी योजनांवर खर्च करून एस सी टी समुदायावर अन्याय केला आहे. या विरोधात संपूर्ण राज्यात भाजप आंदोलन करीत आहे. त्या सर्व अठरा आमदारांचे निलंबन मागे घेऊन त्यांना आदरपूर्वक वागणूक द्यावी. यावेळी निपाणीच्या नगराध्यक्षा सोनल कोटडिया म्हणाल्या, राज्यातील काँग्रेस सरकार वोट बँकेचे राजकारण करत असून गॅरंटी योजनेमुळे राज्याच्या विकासाला खीळ बसली आहे. यावेळी अभय मानवी, श्रीकांत बन्ने यांनी मनोगतातून काँग्रेस सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस विरोधी नाम फलक हातात घेऊन काँग्रेस सरकारच्या विरोधात घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, पी एल डी बँकेचे अध्यक्ष एस एस उपाध्यक्ष विजय टवळे, हाल शुगर संचालक राजू गुदेशा, समित सासने, सुनील पाटील, गीता पाटील, बंडा घोरपडे, मधुकर पाटील, सूरज खवरे, शरद जंगटे, प्रणव मानवी, दादाराजे निपाणकर, प्रशांत केस्ती, योगिता घोरपडे, विभावरी खांडगे यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका व इतर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून दैनिक ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे सह कल्याणी चव्हाण.